नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी आहे. बघा, अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्यांना आता इथून पुढे लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा कोणत्या बहिणी आहेत की ज्यांना लाडकी बहीण या योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही? तर शेतकरी शेतकरी बहिणी ज्या आहेत, ज्या शेती करतात, ज्यांच्या नावावर शेती आहे, अशा लाडक्या बहिणींना इथून पुढे लाडकी बहीण या योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाहीत. याचं कारण देखील तुम्हाला सांगतो. तुम्ही जर पीएम किसान योजनेअंतर्गत किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शासनाकडून आर्थिक लाभ प्राप्त करत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. संजय गांधी निराधार योजनेच्या महिलांना तर या योजनेचे पैसे मिळणारच नाहीत, परंतु आता शेतकरी महिलांना देखील या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. कारण पीएम किसान योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये म्हणजेच वर्षाला बारा हजार रुपये तुम्हाला या दोन योजनांमधून मिळतात. आणि लाडकी बहीण योजनेसाठी पंधराशे रुपये प्रमाणे जरी म्हटलं तरी तुम्हाला वर्षाला अठरा हजार रुपये हे मिळणार आहेत. आता पीएम किसान योजना व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून तुम्हाला बारा हजार मिळत असतील तर तुम्हाला बारा हजार आणि अठरा हजार मधील जो डिफरन्स आहे, जो फरक आहे, तोच तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला पूर्ण पैसे या ठिकाणी मिळणार नाहीत, कारण तुम्ही पीएम किसान व नमो शेतकरी योजनेमधून बारा हजार रुपये तुम्ही मिळवता दर वर्षाला. त्यामुळे ज्या शेतकरी महिलांच्या नावे शेती आहे आणि त्या पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेअंतर्गत लाभ मिळवतात अशा सर्व बहिणींना आता जी डिफरन्स अमाऊंट आहे, जी फरकाची अमाऊंट आहे ती वगळून लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी उरलेली अमाऊंट आहे ती तुम्हाला मिळणार आहे. मग त्यामध्ये पंधराशे रुपयाप्रमाणे असेल किंवा मग एकवीसशे रुपयेप्रमाणे जे लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत त्या अंतर्गत सहाशे रुपयाचा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स काढून जेवढे तुमचे पैसे होतात तेवढेच तुम्हाला वर्षाकाठी मिळणार आहेत. नमो शेतकरीमध्ये सहा हजार आणि पीएम किसान योजनेमध्ये सहा हजार असे दोन्ही मिळून बारा हजार होतात. आणि लाडकी बहीण योजनेप्रमाणे दर महिन्याला पंधराशे रुपये जरी आपण पकडले तरी वर्षाला अठरा हजार रुपये लाडकी बहीण या योजनेतून मिळतात. तर मधला जो डिफरन्स आहे सहा हजार रुपयाचा, तेवढे सहा हजार रुपयेच तुम्हाला लाडकी बहीण या योजनेतून मिळणार आहेत. त्यामुळे आता या लाडकी बहीण योजनेमधून या ज्या बहिणी आहेत ज्यांच्या नावावर शेती आहे, ज्या शेतजमीन कसतात आणि पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात अशा बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा जो डिफरन्स अमाऊंट आहे तोच मिळणार आहे. पूर्ण वर्षभराचे पैसे त्यांना मिळणार नाहीत. या ठिकाणी अदिती मॅडम तटकरे यांनी देखील पत्रकारांशी बोलताना याबद्दलची चर्चा केली होती. तर बहिणींनो, या ठिकाणी अदिती मॅडम तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी या योजनेचे जे पैसे आहेत या योजनेचे बारा हजार आणि या योजनेमध्ये आता तीन हजार रुपये वाढवण्याचे देखील शासनानं घोषित केलं होतं. त्याप्रमाणे आता या दोन्ही योजनेचे मिळून पंधरा हजार रुपये वर्षाला तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच लाडकी बहीण योजनेसाठी जे अठरा हजार रुपये पंधराशे रुपये प्रमाणे किंवा मग एकवीसशे रुपये प्रमाणे जे पंचवीस हजार रुपये होते, या दोन्हीमधील जो डिफरन्स आहे तो डिफरन्सच तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार आहे. पीएम किसान व नमो शेतकरीचे पैसे तुम्हाला आधीच मिळत असल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या काहीशा प्रमाणातच तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता ह्या ज्या शेतकरी बहिणी आहेत ह्या लाडकी बहीण योजनेमधून मिळणारा पूर्ण लाभ हा घेऊ शकणार नाहीत. तर अशा बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती होती. तुम्ही जर पीएम किसान आणि नमो शेतकरी अंतर्गत लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा पूर्ण फायदा त्या ठिकाणी होणार नाही. तुमची जी डिफरन्स अमाऊंट आहे तीच अमाऊंट तुमच्या खात्यावर जमा करण्यात येईल. धन्यवाद.